कोजागिरी पौर्णिमेला रात्री कुणालाही न सांगता करा हे उपाय. कोजागिरी पौर्णिमेला रात्री ह्या गोष्टी नक्की करा. कोजागिरी पौर्णिमेला संध्याकाळी मंगल कलश नक्की स्थापित करा आणि त्याची पूजा करा. यामुळे घराची आर्थिक भरभराट होते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री देवी लक्ष्मी, गणपती, विष्णू, चंद्र यांची पूजा करावी. जर तुमच्याकडे कायम पैशाची कमतरता जाणवत असेल किंवा कष्टाने कमावलेला पैसा तुमच्या हातात टिकत नसेल तर हा उपाय फायदेशीर ठरेल. विष्णू सहस्रनाम आणि श्रीसुक्त यांचे पठण करावे. याने सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. तर रात्री चंद्राची आणि कुबेर देवाची विशेष पूजा करावी. असे केल्याने देखील घरात पैशाची आवक कायम राहते, घरात श्रीमंती येते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री घराच्या अंगणात किंवा छतावर चंद्राच्या प्रकाशामध्ये खीर तयार करावी. रात्री चंद्राच्या प्रकाशात चांदीच्या भांड्यात खीर ठेवावी. यानंतर घरात एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्याला खाऊ घालावी. यामुळे जुनाट आजार बरे होतात अशी मान्यता आहे. तर नंबर 6, आपल्या मोठ्या मुलाची किंवा मुलीची आरती करावी. यामुळे घरात शांती टिकून राहते. नंबर 7, तर या रात्री देवी लक्ष्मी समोर 4 वाती तुपाचा दिवा लावा. असे केल्याने तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. नंबर 8, कोजागिरी पौर्णिमेला रात्रभर जागरण करतात. शक्य नसल्यास रात्री 1 वाजेपर्यंत जागरण करावं. यामुळे तुम्हाला मानसिक शांती लाभेल. नंबर 9, तर ह्या रात्री 12 वाजता सर्व देवतांची अवश्य पूजा करावी. यानंतर गंगाजल शिंपडावे. असे केल्याने तुमची नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल. नोकरी किंवा व्यवसायात प्रगतीसाठी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री हनुमानजी समोर चारमुखी दिवा लावा. असे केल्याने आजूबाजूला असलेल्या नकारात्मक शक्ती दूर होतात असे मानले जाते. यासोबतच नोकरी व्यवसायात प्रगती होते. नंबर 11, तर कोजागिरी पौर्णिमेला खास उपाय. तर खीर तयार करा आणि चांदण्या रात्री देवाला अर्पण करा आणि नंतर कुटुंबासह प्रसाद म्हणून सेवन करा. या दिवशी चंद्रासमोर बसून लक्ष्मी आणि चंद्रदेव यांचे ध्यान करावे. गरजूंना अन्न आणि वस्त्र दान करावे. यामुळे पुण्य मिळते.
नंबर 12, शरद पौर्णिमेच्या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करून देवी लक्ष्मीची पूजा करावी. यासाठी ईशान्य कोपऱ्यात लक्ष्मीची मूर्ती स्थापन करावी. त्यानंतर तुपाचे 2 दिवे लावून त्यात लवंग घालावी. देवी लक्ष्मीला पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. या दिवशी कनकधारा सूत्राचे पठण करावे. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या घरात संपत्तीची वाढ होते. शरद पौर्णिमेच्या दिवशी 4 लवंगा आणि लाल वस्त्र घ्यावेत. यानंतर महालक्ष्मीचे ध्यान करताना तुपाचा दिवा लावावे. त्या दिव्यात लवंगांची जोडी ठेवा. उरलेल्या लवंगा लाल कापडात बांधून देवी लक्ष्मी समोर ठेवा आणि पूजा झाल्यानंतर ह्या लवंगा पैशासह तिजोरीत किंवा कपाटात ठेवा. असे केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आर्थिक परिस्थिती हळूहळू मजबूत होईल. तर कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताचे महत्त्व तुम्हाला माहीत आहेत का? मनोकामना पूर्तीसाठी नियमानुसार करावे कोजागिरी व्रत. तर काय सांगते पौराणिक कथा? तर कोजागिरी पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. नवरात्रीनंतर येणारी पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी व्रत करण्याची परंपरा आहे. तसेच हे व्रत अनेक जण चंद्राला दुधात पाहून सोडतात. पण तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताची कथा माहीत आहे का? हे व्रत किती महत्त्वाचे आणि शुभ फळ देणारे आहे ते आजच्या कथेतून जाणून घेऊयात. तर कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमेच्या व्रताची एक पौराणिक कथा आहे. तर एका सावकाराला 2 मुली होत्या. त्या दोन्ही मुली पौर्णिमेचे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असत. पण त्यापैकी मोठी मुलगी हे व्रत पूर्ण विधिविधानाने आणि नियमानुसार पाळायची, तर लहान मुलगी मात्र हे व्रत अर्धवट करायची, त्यात काही चुका करत असे. याचा परिणाम असा झाला की लहान मुलीची जी मुले जन्माला यायची ती जन्मताच किंवा लगेचच मरण पावत असत. यामुळे ती खूप दुःखी होती. लहान मुलीने जेव्हा ब्राह्मणाला यामागचे कारण विचारले तेव्हा त्यांनी तिला स्पष्टपणे सांगितले, तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण करत नाहीस, ते अर्धवट केलेस, म्हणूनच तुझे मुले जिवंत राहत नाही.
तर जर तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण नियमाने आणि श्रद्धेने केलेस तर तुझी मुले नक्कीच जिवंत राहतील. ब्राह्मणाने दिलेल्या सल्ल्यानुसार त्या लहान मुलीने पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधिपूर्वक आणि निष्ठेने केले. त्यानंतर तिच्या घरी एक गोंडस मुलगा जन्माला आला, पण दुर्दैवाने तोही लगेचच मरण पावला. लहान मुलीला खूप दुःख झाले. तिने त्या मृत मुलाला एका पाटावर झोपवले. तिने त्याच्यावर एक कापड झाकले. मग तिने आपल्या मोठ्या बहिणीला घरी बोलावले. तिने मोठ्या बहिणीला त्याच पाटावर बसायला सांगितले जिथे मृत मुलगा होता. जेव्हा मोठी बहीण त्या पाटावर बसायला लागली तेव्हा तिचा घागरा त्या मुलाला लागला. हा एक चमत्कारच होता. त्याच क्षणी तो मुलगा रडू लागला. हे पाहून मोठी बहीण खूप आश्चर्यचकित झाली आणि थोडी रागावली सुद्धा. ती म्हणाली, तू मला बदनाम करून इच्छित होतीस. जर मी यावर बसले असते तर हा मुलगा मेला असता. तेव्हा लहान बहिणीने तिला शांतपणे उत्तर दिले, बहीण, हा मुलगा आधीच मृत होता. तुझ्या नशिबामुळे आणि तुझ्या पुण्याईमुळेच तो आता जिवंत झाला आहे. त्या अद्भुत घटनेनंतर संपूर्ण गावात दौंडी पिटवण्यात आली. पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधिविधानानेच आणि श्रद्धेने करावे असे लोकांना सांगण्यात आले. आपल्या भारतीय संस्कृतीतील जुन्या रूढी परंपरांना किती महत्त्व आहे ह्या यातून स्पष्ट होते. त्यामुळे आजही अनेक जण पौर्णिमेचा उपवास श्रद्धेने, भक्तिभावाने आणि पूर्ण नियमानुसार करतात. अशा व्यक्तींना निश्चितच व्रताचे शुभ फळ मिळते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.